पंढरपूर आणि तुळजापूर करून आम्ही संध्याकाळी सात साडेसातला आलो अक्कलकोटात आणि वटवृक्ष देवस्थानच्या अगदी बाजूला भक्तनिवास आहे, तिथे आम्हाला राहायला जागा मिळाली. अतिशय स्वच्छ, सुंदर, अप्रतिम असं हे भक्तनिवास. इथे वेगवेगळे ब्लॉक आहेत, त्यापैकी ई ब्लॉकमध्ये आम्ही आमची रूम घे रूम घेतली होती आणि फ्रेश वगैरे होऊन आम्ही संध्याकाळच्या आरतीसाठी, कारण गुरुवार होता, आम्ही निघालो वटवृक्ष देवस्थानाकडे.
तर आत्ता आम्ही निघालो आहोत वटवृक्ष महाराजांकडे, वटवृक्ष जे स्थान आहे तिथे. आणि मी आता पंढरपूरवरून इथे आलो, येईपर्यंत आम्हाला हा टाईम झाला आहे. आणि आता मी चालले अन्नछत्र. आज गुरुवार आहे आणि उपवास आहे माझा आणि प्रवीणचा, तर आम्ही दोघं आमचा उपवास तिथे सोडू, पण त्याआधी महाराजांची आरती घेऊ आठ वाजता.
हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी Prital and welcome to my channel ज्याचं नाव आहे Prital's Vlogs. तर आत्ता आपण निघालो आहोत वटवृक्ष देवस्थानाकडे महाराजांचं दर्शन घेण्यासाठी.
आम्ही संध्याकाळी
संध्याकाळी अक्कलकोटला आलो आणि त्या दिवशी गुरुवार होता, त्यामुळे आम्हाला आरती हवी होती आणि म्हणूनच आम्ही पटापट आवरून साडेआठपर्यंत, आठ सव्वा आठपर्यंत अक्कलकोटाच्या वटवृक्ष देवस्थानाकडे आलो. पण तिथे ऑलरेडी आरती चालू होती, आम्हाला बाहेरून नंबर नाही आला, पण कसं तरी करून महाराजांनी जुळवून आणलं आणि आम्हाला आरतीला जाता आलं. तुम्ही बघू शकता इथे आरती आणि पालखी चालू होती. पालखी नाचवली जाते, महाराजांना हुक्का दिला जातो. खूप भन्नाट असते ही आरती. खूप जण ह्या आरतीला, लोकल जे असतात ते सगळे ह्या आरतीला येतात. आम्ही अशा वेळी गेलो होतो जेव्हा आम्हाला खूप जास्त गर्दी नाही मिळाली, पण त्या दिवशी गुरुवार होता त्यामुळे खूप गर्दी इथे होती. आणि माझं पारायणाचं म्हणजे स्वामीचरित्र सारामृतचं पारायण चालू होतं, तर त्याच्यातील शेवटचे जे अध्याय होते ते मला ह्या महाराजांच्या समोर वाचता आले. आणि एका साईडला आरती होती आणि एका साईडला माझं पारायण चालू होतं. खूप भन्नाट असा अनुभव होता. स्वामींनी दिलेला हा एक सुखद अनुभव अक्कलकोटामध्ये वटवृक्ष देवस्थानासमोर गुरुवारच्या दिवशी महाराजांसमोर केलेली ही आरती तुम्ही बघू शकता. सगळेच जण तल्लीन होऊन नाचत स्वामींसमोर ही आरती करत होती आणि महाराजांच्या नावाचा जयघोष होत होता.
Hello, good morning. आजचा दिवस दुसरा. काल मी तुम्हाला रात्री दाखवलं की आम्ही अन्नछत्र म्हणजे वटवृक्ष देवस्थानकडे गेलो, महाराज जिथे बसायचे तिथे गेलो आणि रात्रीचं जेवण म्हणजे आमचा उपवास आम्ही तिथेच सोडला, महाराजांची आरती घेतली.
आणि आत्ता आम्ही निघालो श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पादुकांचा अभिषेक अन्नछत्रामध्ये महाराजांचा अभिषेक करण्यासाठी आणि पुन्हा स्वामींचं मन भरून डोळे भरून दर्शन घेण्यासाठी. इथे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या वटवृक्ष देवस्थानात आम्ही आलो. आतमध्ये एंटर केल्यानंतर जे व्हायब्रेशन्स होते काल गुरुवारी तर आम्हाला मिळालेच, म्हणजे डोळ्यातून पाणी वाहत होतं, मन भरून आलं होतं. कित्येक वर्षाची तपश्चर्या असेल असं म्हणा किंवा महाराजांनी ठरवलं म्हणून आम्हाला दर्शन मिळालं, अक्कलकोटला आम्हाला यायला मिळालं. मन भरून आणि डोळे भरून स्वामींकडे मी बघत होते.
अभिषेक करायचा होता, त्यामुळे लवकरच आम्ही गाभाऱ्यात नाही गेलो, पण त्याच्या आधी बाहेर उभं राहून ह्या वटवृक्षाला आम्ही पाहत होतो. खरंच हा वटवृक्ष म्हणजे मला असं वाटतं हा वटवृक्ष म्हणजे माझे स्वामीच, कारण या वटवृक्षाखालीच स्वामींनी अनेक लीला केल्या, अनेक लीला ज्या आजपर्यंत आपण ऐकत आलो आहोत, कदाचित अनेक सिरियलमधून महाराजांच्या पाहत आलो आहोत. तोच हा वटवृक्ष. किती किती व्हायब्रेशन्स ह्या वटवृक्षाकडे आहेत. महाराजांचं स्क्रीनवर दर्शन घेऊन मी महाराजांना मुजरा केला आणि महाराजांना खूप thank you म्हणाले की तुम्ही मला त्या पात्रतेची समजलात आणि म्हणूनच आज मला अक्कलकोटात बोलावून तुमचं दर्शन दिलं, त्यासाठी मी तुमची खूप आभारी आहे. स्वामींना मुजरा केला, महाराजांपुढे नतमस्तक झालो आणि प्रत्येक जन्मात डोळे उघडल्याबरोबर महाराजांचं दर्शन व्हावं हे मागणं मागितलं. मला आता बोलताना सुद्धा भरून येत आहे. माझी अवस्था त्यावेळी तर तिथे खूपच वेगळी होती. स्वामींना खूप जवळून पाहावं, त्यांना घट्ट मिठी मारावी, त्यांच्या चरणावर डोकं ठेवावं असंच वाटत होतं. वटवृक्षाकडून तर नजर हटतच नव्हती. खूप वेळ वटवृक्षाकडे पाहिल्यानंतर, महाराजांचं अस्तित्व तिथे फील केल्यानंतर आम्ही थोडा वेळ त्या वास्तूमध्ये बसलो, महाराजांच्या देवस्थानामध्ये बसलो. इकडे आम्ही अन्नछत्राच्या इथे अभिषेकासाठी बसलो होतो. हे अन्नछत्र आहे. देणगी काउंटरवर काही एक अमाऊंट देणगी दिल्यानंतर आपण स्वामींच्या पादुकांना अभिषेक करू शकतो महाराजांच्या गाभाऱ्यात जाऊन. तर इथे तसं आम्ही केलं. इकडे त्याकरिता पुरुषांना सोवळं नेसायला लावतात आणि प्रत्येक पुरुषाच्या मागे त्याची स्त्री किंवा पत्नी किंवा आई असेल तर आई बसते आणि पुढे हे सगळे पुरुष मंडळी. आणि ह्यांच्याकडून ह्या अन्नछत्रामध्ये जिथे महाराजांची मूर्ती आहे, पादुका आहे, महाराजांचा मोठा फोटो आहे, इथे स्वामींच्या पादुकांचं पूजन केलं जातं, अभिषेक केला जातो आणि पुन्हा गाभाऱ्यात महाराजांचा जो गाभारा आहे वटवृक्ष देवस्थानात तिथे पुन्हा अभिषेक केला जातो. पण त्या अभिषेकची शूटिंग मी तुम्हाला नाही दाखवू शकले, पण मी इकडच्या अन्नछत्राची शूटिंग तुमच्याबरोबर शेअर करते. हे अन्नछत्र आहे, तुम्ही बघितलं असेल पाठीमागे, इथे सगळं जेवणाची जी पंगत असते, जे दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण, ते इथे दिलं जातं. तर शुक्रवारी सकाळी पहिली पंगत उठण्याआधी महाराजांसमोर इथे पूजा झाली, महाराजांची अभिषेक झाला. हे जे भटजी काका आहेत ते आम्हाला सगळी माहिती देत होते. आणि मग इकडे जे जेवणाचं ताट आहे, ह्या अन्नछत्राच्या किचनमध्ये जे जेवण बनवलं जातं ते स्वामींना नैवेद्य म्हणून वटवृक्ष देवस्थानाकडे नेलं जातं. असं प्रत्येक पुरुष मंडळीच्या हातात ते ताट दिलं जातं नैवेद्याचं आणि मग त्याच्या पाठोपाठ स्त्रिया जातात, पत्नी असेल किंवा आई असेल, आणि वटवृक्ष देवस्थानाकडे जिथे महाराजांच्या पादुका आहेत तिकडे हा नैवेद्य दाखवला जातो.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
सकाळी अन्नछत्रात बनवलेला हा नैवेद्य महाराजांना वटवृक्ष देवस्थानाच्या गाभाऱ्यात महाराजांना दाखवला जातो. तिथे महाराजांची समोर पूजा केली जाते आणि पुन्हा हा नैवेद्य मग प्रत्येक स्त्रीच्या हातात देऊन पुन्हा अन्नछत्राच्या इथे येतात आणि महाराजांच्या मूर्तीसमोर पुन्हा हा नैवेद्य दाखवला जातो. आणि मग पुन्हा आम्हा बायकांकडून ज्या ह्या अभिषेकासाठी होता आमच्याकडून अन्नछत्राच्या किचनमध्ये आम्हाला नेलं आणि तिथे अन्नपूर्णा मातेच्या मूर्तीची पूजा करून घेतली आणि मग ह्या नैवेद्य महाराजांसमोर ठेवून आरती करून श्री स्वामी समर्थ महाराजांचा जय जयकार करून घेतला आणि मग ह्या पंक्तीला सुरुवात झाली. ते महाराजांनी खरंच आम्हाला एक खूप सुखद अनुभव दिला. महाराजांचा अभिषेक झाला, अन्नछत्रामध्ये अन्नपूर्णा मातेची पूजा, पुन्हा महाराजांचा अभिषेक आणि ह्या पंक्तीला सुरुवात होण्यापूर्वी महाराजांचा जय जयकार आणि आरती. अशा प्रकारे महाराजांची आरती आणि महाराजांच्या नावाचा जय जयकार करून मग अन्नछत्रामध्ये महाराजांना नैवेद्य दाखवून मग पंक्तीला सुरुवात होते. किती छान कल्पना आहे खरंच. जिथे साक्षात स्वामी महाराज आहे तिथं तिथलं अन्न म्हणजे अगदीच अमृत. आणि सगळ्याच जणी म्हणजे सगळे स्त्री पुरुष लहान मोठे सगळेजण महाराजांच्या नावाचा जय जयकार करत होते. म्हणजे विचार करा, महाराजांचा जय जयकार करून जे अन्न आपण घेतो किंवा जे जेवण आपण जेवतो त्याचा आपल्या शरीरावर आणि मनावर किती छान परिणाम होत असेल. साक्षात गुरुमाऊली हे अन्न अन्नछत्र चालवते असं मला वाटतं, कारण इथे कशाचीच कमी पडत नाही. हां, पण मला एक रिक्वेस्ट तुम्हाला करावीशी वाटते की ह्या अन्नछत्रामध्ये तुम्हाला जर सेवा करता आली तर नक्की करा. हे सगळे जे दादा आणि काकी किंवा ताई दिसत आहेत जे अन्न वाढण्याची सेवा करतायत, अशी जर तुम्हाला सेवा करायची असेल तर तुम्ही करू शकता. पण जेव्हा मी तिथे गेले त्यावेळी मला असं जाणवलं की वाढण्यापेक्षा जर तुम्ही ह्या ताईंना जेवण जेवणाची जी भांडी असतात ती भांडी घासण्यासाठी किंवा धुण्यासाठी जर मदत केली किंवा ती सेवा केली तर ती जास्त फळेल, कारण तिकडे त्याकरिता त्या सेवेकरिता खूप कमतरता आहे. मशीन्स तिथे आहे पण तिकडे तेवढा वोल्ट नाही आहे, त्यामुळे त्या स्त्रियांना हे करावं लागतं. मला जेवढं जमलं तेवढी थोडीशी सेवा मी तिकडे केली. पण मी तुम्हाला सगळ्यांना आवाहन करते की जर तुम्ही अक्कलकोटला गेला तर भांडी घासण्याची किंवा भांडी धुण्याची किंवा ताटं उचलण्याची सेवा तुम्ही नक्की करा.
महाराजांचा हा एवढा सुंदर प्रसाद, हा नैवेद्य घेऊन आम्ही बाहेर पडलो. तुम्ही बघू शकता नैवेद्य भात, आमटी आणि मिक्स भाजी होती आणि महाराजांचं आवडीचं म्हणजे शिरा. गुरुवारी रात्रीसुद्धा आम्ही अन्नछत्रामध्ये जेवलो आणि शुक्रवारी दुपारचं जेवणसुद्धा आम्ही अन्नछत्रामध्ये घेतलं. अन्नछत्रातलं जेवण घेऊन तृप्त होऊन आम्ही बाहेर पडलो स्वामी माऊलींच्या समाधी मठाकडे निघण्यासाठी, तसंच बाळप्पा महाराजांच्या गुरुमंदिर येथे. सुंदर सुंदर असे महाराजांच्या ह्या मूर्त्या, ह्या फोटो फ्रेम्स दुतर्फा महाराजांच्या वटवृक्ष देवस्थानाच्या बाहेर होते. समाधी स्थानाकडे जाण्यासाठी आम्ही निघालो आणि चोळप्पा महाराजांचं घर, त्यांचा वाडा हे सगळी माहिती आजपर्यंत महाराजांच्या बखरमध्ये, महाराजांच्या चरित्रामध्ये वाचलं होतं, पण आज प्रत्यक्ष हे डोळ्यांनी पाहणार होतो, हाताने स्पर्श स्पर्श करून अनुभव घेणार होतो. तर इथे आलो आम्ही चोळप्पा महाराजांच्या घराकडे, म्हणजे स्वामींच्या समाधी मठाकडे. महाराजांचं समाधी मठ, जिथे महाराजांनी देहत्याग केल्यानंतर महाराजांचा देह इथे ठेवण्यात आला, समाधी ठेवण्यात आली आणि ज्या चोळप्पा जे महाराजांचे आवडते भक्त, त्यांच्या घरी महाराजांचं वास्तव्य होतं, त्या काही वस्तू यांना स्पर्श केला. महाराजांच्या सगळ्या आठवणी मनात आणि हृदयात पुन्हा पुन्हा आठवण काढून डोळे भरून महाराजांचं हे समाधीस्थान पाहिलं. खूप भारी वाटलं, खूप भन्नाट वाटलं. चोळप्पा महाराजांच्या घरी त्या विहिरीला पाणी नव्हतं, त्या विहिरीला पाणी महाराजांनी आणलं लघुशंका करून. ती विहीर पाहिली आणि त्या विहिरीचं दर्शन घेतलं. त्यानंतर महाराजांचा अंगरखा, महाराजांच्या गळ्यात घातलेली रुद्राक्षमाळ आणि महाराजांचे जे भक्त होते चोळप्पा, त्यांच्या वंशजांचे फोटो, हे सगळं पाहिलं. महाराजांचा वाडा पाहिला. प्रत्येक वस्तूला मी हात लावून पाहत होते आणि मला असं वाटत होतं की इथे महाराज आले होते, महाराजांचा स्पर्श इथे होता, म्हणजेच ही वास्तू केवढी पुण्यवान असेल. हे सगळं डोळ्यात भरून, हृदयात भरून, महाराजांची आठवण काढून आम्ही समाधी मठाची मठाचं दर्शन घेतलं, महाराजांना नमस्कार केला आणि तिथून आम्ही निघालो महाराजांचे आवडते शिष्य बाळप्पा महाराज यांच्या गुरुमंदिर येथे. आणि मग आम्ही आलो श्री स्वामी समर्थ महाराजांचे शिष्य बाळप्पा महाराज यांच्या गुरुमंदिर येथे. आणि तिथे आल्यावर एक चमत्कारिक गोष्ट आम्हाला तिथे दिसली. याआधी मी यूट्यूबवर पाहिलं होतं, पण मी स्वतः जेव्हा अनुभव घेतला त्यावेळी मला ते फार अलौकिक वाटलं. बाळप्पा महाराजांनी बांधलेलं हे गुरुमंदिर अतिशय शांत, स्वच्छ आणि खूप छान टापटीपीत मला जाणवलं. पण एंटर केला केलाच असेच पांढऱ्या रंगाने चौकोन केले होते आणि तिथे आम्हाला गेल्यावर कळलं की हे चौकोन जे केले आहेत पांढऱ्या रंगाने, तिकडे महाराजांची पावलं उमटली. तुम्ही इथे पाहू शकता महाराजांचं एक मोठं पाऊल इथे आहे. त्याबद्दलची गोष्ट आम्हाला तिथल्या ह्या दादाने सांगितली.
की जेव्हा हे गुरुमंदिर बांधलं गेलं, बाळप्पा महाराजांनी हे गुरुमंदिर बांधलं आणि काही वर्षानंतर जेव्हा ह्याचं पुन्हा नूतनीकरण करायचं होतं, म्हणजे त्यांना ह्या लाद्या काढून वेगळ्या लाद्या किंवा फरशा बसवायच्या होत्या. सगळं मटेरियल, सगळं जे कामासाठी जे वस्तू लागतात त्या आणून ठेवल्या होत्या आणि दुसऱ्या दिवशी काम सुरू करणार त्यावेळी सकाळी सगळ्यांना पूर्ण मंदिरात, म्हणजे हे जे गुरुमंदिर आहे हे पूर्ण म्हणजे आतल्या जे बाहेरचा भाग आहे तो अगदी आतल्या भागापासून सगळीकडे मोठमोठी पावलांचे ठसे दिसले. म्हणजेच श्री स्वामी समर्थ महाराज ह्या अख्ख्या गुरुमंदिरात आले होते आणि त्यांच्या पावलांचे ठसे होते. त्यावेळी त्यांना असं सगळ्यांना जाणवलं की महाराजांची इच्छा ही फरशी बदलण्याची नाही आहे आणि त्यामुळे त्यांनी त्यानंतर तो जो विचार होता फरशी बदलण्याचा तो रद्द केला आणि ह्या ही फरशी तशीच ठेवली.
नागाचं फण आहे ना, तिथे बाळाप्पा महाराजांची समाधी आहे. त्याचवर एक स्वामी महाराजांचं बारीक चित्र असलेली मूर्ती आहे बघा. त्यापुढे दोन पादुका आहेत ना, ती स्वामी महाराजांची ओरिजिनल चिन्मय पादुका आहे. स्वामी महाराजांनी बाळाप्पा महाराजांना त्यांच्या हस्ते त्यांची ओरिजिनल चिन्मय पादुका, एक मुखी रुद्राक्षमाळ, कंठमुखी रुद्राक्षमाळ, श्री स्वामी समर्थ लिहिलेली अंगठी, त्यांची दंड छाती सगळं स्वामी महाराजांनी बाळाप्पा महाराजांना इथे दिलेलं आहे. हा, आणि हा स्वामी महाराजांचा शेजघर आहे, म्हणजे आराम करायचा पलंग आहे. इथे सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही टाइम महाराजांना हुक्का दिला जातो. पहिला कसं हुक्का देत होते ना, सेम टू सेम तसं हुक्का दिला जातो. आणि किती सकाळी साडेबारा ते दोन, संध्याकाळी आठ ते दहा दररोज न चुकता महाप्रसाद असतो. स्वामी महाराजांनी बाळाप्पा महाराजांना सांगितले होते, जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत महाप्रसाद चालू ठेव, शिळ भाकरी आणि पिठलेच दे, पण कंपल्सरी महाप्रसाद चालू ठेव. तेव्हापासून चालू असलेला हा महाप्रसाद चालू आहे. ह्या मठाला एकशे चोवीसाव्या वर्षी सुरुवात आहे, तेव्हापासून चालू असलेला महाप्रसाद चालू आहे.
या गुरुमंदिराची छान माहिती ह्या दादाने आम्हाला दिली. महाराजांचा हा फोटो आम्ही पाहिला जो खूप जुना होता. त्याचबरोबर गुरुमंदिराच्या अगदी बाजूला म्हणजे त्याच परिसरात श्रीरामाचं हे मंदिर आहे, ज्याच्यामध्ये श्रीरामाने सीतेला आपल्या मांडीवर घेतलंय. असं हे अलौकिक मंदिर आम्ही पाहिलं आणि त्याच्या अगदी समोर इथे होत्या गायी म्हणजेच गोशाळा. विष्णुप्रिया, त्यानंतर श्रीविद्या अशी छान छान नावं ह्या गायींची होती. मला ह्या गुरुमंदिराचं एक भावलं की हे गुरुमंदिर अतिशय स्वच्छ, शांत आणि निर्मळ आहे. खूप छान व्हायब्रेशन्स ह्या गुरुमंदिरामध्ये मला जाणवल्या. महाराजांचं अस्तित्व मला इथे जाणवलं. पुन्हा मी गुरुमंदिरात आले, महाराजांसमोर आणि बाळप्पा महाराजांसमोर नतमस्तक झाले आणि बाळप्पा महाराजांना एकच विनंती केली की बाळप्पा महाराज, तुमच्या एवढा तुमच्यासारखे शिष्य आम्ही नाही आहोत किंवा तुमच्या एवढी भक्ती आम्ही महाराजांची कदाचित नाही करू शकत, पण तुमच्या भक्तीतला तिळा एवढा भाग जरी आम्हाला तुम्ही दिलात, मला दिलात की तेवढी भक्ती मी महाराजांची करेन, असा आशीर्वाद तुम्ही मला द्या. असं मागणं मागून महाराजांना नमस्कार करून, स्वामींना मुजरा करून आणि हे सगळं महाराजांचे गुरुमंदिरातले जे काही व्हायब्रेशन्स होते ते थोडा वेळ त्या गुरुमंदिरात बसून आणि हे सगळे व्हायब्रेशन्स शरीरात, मनात आणि हृदयात घेतले. आणि मग तिथून पुढे आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो. पुढचा प्रवास म्हणजे गाणगापूर दर्शन, दत्तगुरू महाराजांचं दर्शन आणि निर्गुण पादुकांचं दर्शन.
स्वामी सुतांच्या एका अभंगाने मी आजचा हा व्लॉग इथे संपवते. पुन्हा गाणगापूर दर्शनाचा व्लॉग घेऊन मी लवकरच येईन. स्वामी नव्हे म्हणेल परब्रह्म, तोची समजू रे अधम, त्याचे पाहू नये तोंड, काळ मोडील त्याची खोड. मग का असो ब्रह्मदेव, त्याचा अमुचा वैरभाव, इतरांचा काय पाड, खाईल तोची काळदंड. स्वामी सूत म्हणे जिणे, त्याचे जाईल लाजिरवाणे. श्री स्वामी समर्थ.